सविस्तर बातमी आपण पाहणारच आहोत, मात्र त्याआधी एक सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात. एखादा न्यायाधीश न्यायदानाच्या खुर्चीत बसल्यावर त्याला इंग्रजीमध्ये मायलॉर्ड किंवा मग your honour असं बोललं जातं. दरम्यान हे का बोललं जातं याचा जर शोध घेतला तर त्यामागे न्यायदानाच्या प्रक्रियेतील पारदर्शकता आणि पावित्र्य ही दोन कारणं आहेत. प्रामुख्यानं ही दोन कारणं समोर येत असतात. दिल्ली उच्च न्यायालयातील न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये चौदा मार्चच्या संध्याकाळी जी आग लागली आहे त्या आगीनं न्यायदानाचं पवित्र कार्यावरच यावेळेस काजळी आल्याचं चित्र आहे. पाहूयात.
दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मांच्या घरची आग विझल्यानंतरचा हा व्हिडिओ नीट बघा. चौदा मार्चचा हा व्हिडिओ. अग्निशमन दलाचा एक अधिकारी न्यायमूर्ती यशवंत वर्मांच्या बंगल्याच्या परिसरातील एका खोलीत अर्धवट जळालेल्या नोटांचे चिटोरे साफ करतोय. पाचशे रुपयांच्या नोटांची तीन ते चार पोती या आगीत जळून खाक झाल्याचं स्पष्ट दिसतंय. नोटांचा कचरा आता दहा दिवसांनी साफ झालाय, पण आगीतून निघालेल्या धुराच्या मळभानं अख्खी न्यायव्यवस्था झाकोळून टाकली आहे. या निमित्तानं उच्च न्यायव्यवस्थेत भ्रष्टाचाराचे आरोप होऊ लागलेत. दरम्यान या प्रकरणी सरन्यायाधीशांनी तीन वेगवेगळ्या उच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायमूर्तींची समिती नेमून प्रकरणाची चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. शिवाय न्यायाधीश वर्मांना सर्व न्यायिक कार्यांपासून दूर राहण्याचे आदेश देण्यात आलेत.
जस्टिस यशवंत वर्मा इनके घर में जो बहुत हार्ड कैश मिली है उसके बारे में इन हाउस ने आज अपने वेबसाइट पे जो पब्लिश किया है उससे लगता है, दोनों साइड पब्लिश किया है, उससे लगता है कि ये बहुत इन्वेस्टिगेशन का मामला है और मुझे लगता है कि सुप्रीम कोर्ट इसमें बड़ी कड़ी रोक अपनाएगा। सिर्फ ट्रांसफर, सस्पेंड या टर्मिनेशन ये तो नहीं चलता है, लेकिन इसके बारे में क्रिमिनल प्रोसिक्यूशन भी हो सकता है और हमारे पार्लियामेंट को ये तय करना होगा कि इस प्रकार अगर कोई न्यायाधीश जिसके बारे में उनके बारे में इम्पीचमेंट प्रोसेस लाना क्या नहीं, ये भी जरूरी है.
तिकडे या प्रकरणाचे पडसाद संसदेतही उमटले. काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेतली आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यावर केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सरन्यायाधीशांनी स्थापन केलेल्या समितीच्या अहवालानंतर निर्णय घेऊ असं उत्तर दिलंय.
जी.
एक एक जज जिसके घर में पैसे मिले और उसका चिंदी चिंदी उठा, उस बात को उस बात को सप्रेस करने के लिए और ये संविधान की बात लाए हैं।
इस विषय पर आप बोल चुके हैं माननीय लोग, प्लीज बोल चुके आप. नहीं, इस पर हम इजाजत नहीं दे रहे आपको. नो नो प्लीज, माननीय माननीय leader of house, माननीय leader of house, nothing is going on record, no.
ये सब।
जळालेल्या नोटांप्रकरणी न्यायाधीश वर्मांनी दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडे स्पष्टीकरण दिलंय. त्यात त्यांनी तीन प्रमुख मुद्द्यांचा आधार घेतलाय. जेव्हा नोटा जळाल्या तेव्हा स्वतः वर्मा आणि त्यांची पत्नी हे भोपाळमध्ये होते, दिल्लीत नव्हते. नोटा त्यांच्या आउटहाऊसमध्ये नेमक्या कशा आल्या याबाबत त्यांना काहीही माहिती नाही. मला आणि माझ्या कुटुंबियांना मुद्दाम बदनाम करण्याचा हा प्रयत्न असल्याचा त्यांचा संशय आहे. पण न्यायमूर्ती वर्मांच्या या स्पष्टीकरणावर तुर्तास तरी विरोधी पक्षातले नेते विश्वास ठेवायला तयार नाहीत.
है जज साहब पे भ्रष्टाचार का सवाल नहीं उठ सकता. हो सकता है जज साहब ने किसी से उधार लिया हो, वो पैसा रखा हो ना. ये हंस रहे हो आप लोग? अरे आप क्या बात कर रहे हो भाई? भाई कल को उन्होंने उधार लिया हो, वो रखा हो उन्होंने, लेकिन आप वीडियो ध्यान से देखिए, उसमें एक भगवा रंग का कपड़ा दिखाई दे रहा है उसमें, तो वो पैसा उन्होंने उधार लिया होगा तो रखा होगा. कई बार आग लग जाती है तो उसकी वजह से आग लग गई है. ये तो कुछ पैसा पकड़ा गया है, हमने आपने कई सौ करोड़ पैसा पकड़ा देखा, लेकिन आज तक उसका पता नहीं कि किसका पैसा था.
तो बहुत सी बातें सामने आ रही है ना, लेकिन ये किसके कार्यकाल में हो रहा है? न खाऊंगा न खाने दूंगा कहने वाले नरेंद्र मोदी जी के समय में इस प्रकार से हमारी जुडिशियरी में एक जज के घर में इस प्रकार से पंद्रह पंद्रह बीस बीस करोड़ मिल रहा है. लगता है कि एक दिन की कमाई है.
The Supreme Court appointed committee will have to await that. Beyond that, I don't think it will be proper for me to make any comment.
न्यायाधीशांच्या न्यायालयाबाहेरील वर्तणुकीचा न्यायदानाच्या प्रक्रियेवर परिणाम होणार नाही याची काळजी घेणं ही न्यायव्यवस्थेची जबाबदारी आहे. पण न्यायाधीश वर्मांच्या प्रकरणानं व्यवस्थेला मिळालेल्या संरक्षणाचा गैरफायदा घेतला जातोय की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय.
जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घरी सापडलेल्या रोकडमुळं न्यायव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेत. लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सुद्धा विरोधकांनी यावर गदारोळ केला आणि प्रश्न सुद्धा उपस्थित केले गेलेले आहेत. त्यानंतर राज्यसभेच्या सभापतींनी यावर एक बैठक सुद्धा बोलवली आणि दुसरीकडे कायदा मंत्र्यांनी सुद्धा कारवाईचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. त्यामुळं मुद्दा हा उरतोय की ही रोकडी नेमकी कोणाची होती आणि कोणत्या कामासाठी न- यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी ही रोकड ठेवण्यात आली होती. संसदेचं अधिवेशन चार एप्रिल पर्यंत आहे, त्यामुळे हा मुद्दा अधिवेशनामध्ये गाजणार यात शंका नाही. कॅमेरामॅन सत्यम सह रामराज शिंदे, एनडीटीव्ही, दिल्ली.